समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पलूस येथील प्रभाग क्रमांक सात मधील भाजपा व मित्र पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सोनालीताई सागर नलवडे तसेच सागर सर्जेराव नलवडे, सौ सारंगा दीपक कदम या उमेदवारांचा प्रचाराचा नारळ श्री खंडोबा मंदिरामध्ये फोडण्यात आला. त्याचबरोबर पलूस जुने बस स्थानक जवळील भाजप प्रचार कार्यालयाचा शुभारंभही माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पलूसला विकासाची गरज आहे, चुकीच्या पद्धतीने कामे झाल्याने जनतेमध्ये विशेषतः महिलांमध्ये रोष आहे. काँग्रेसने काँग्रेस राष्ट्रवादीने एकत्र सत्ता भोगली, दरम्यान पिण्याच्या पाण्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा घणाघाती आरोप माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी केला. तर जनतेच्या रोषाचे रूपांतर भाजपाच्या विजयात होईल असा विश्वास शरद लाड यांनी व्यक्त केला. तसेच संग्राम देशमुख भाऊ भाजपचेच असल्याने ते लवकरच प्रचारामध्ये सक्रिय दिसतील असे मत युवा उद्योजक सागर नलवडे यांनी व्यक्त केले. यावेळी भाजपा तालु तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, शहराध्यक्ष रामानंद पाटील, संजय येसुगडे, रवींद्र सनके, हरीश वडार, जयदीप पाटील यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ वार्डावार्डात आज फुटलेला आहे आणि मी आणि शरद भाऊ दोघं जाऊन आज दोन वार्डात नारळ फोडून या ठिकाणी आलेलो आहे आणि लोकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. पलूसला विकासाची गरज आहे. पलूस पैसे येऊन सुद्धा ते खर्च न होण्यामुळं किंवा चुकीच्या मार्गाने खर्च होण्यामुळं गावाचं फार नुकसान झालेलं आहे आणि महिला वर्गामध्ये प्रचंड या सगळ्या गोष्टीचा उद्रेक आहे आणि भारतीय जनता पार्टीनं अत्यंत चांगल्या पद्धतीचे सगळे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि या ठिकाणी काँग्रेस असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे, ही दोघं बी एकत्रित सत्तेवर होते आणि एकत्रितरित्या यांनी सत्ता या ठिकाणी मागची भोगलेली आहे. त्यामुळे गावामध्ये पिण्याच्या पाण्याचं काम जे चालू होतं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आता टेम्पररी पाईपलाईन चालू केली, अठरा ठिकाणी लिकेजेस निघाली, चुकीच्या पद्धतीचं मटेरियल वापरलेलं आहे, टेंडरप्रमाणे काम झालेलं नाही आणि याचा फटका पुढील पंचवीस वर्ष सामान्य लोकांना पिण्याच्या पाण्याचा बसणार आहे. कारण आता नदी पाच किलोमीटरवरनं गेली आहे, पण महिना महिना प्यायला पलूसला पाणी नाही अशी पलूसची अवस्था आहे. आणि आमची जी ही टीम आहे भारतीय जनता पार्टीची, शरद भाऊ असू दे, आम्ही असू दे, आम्ही सगळ्यांनी एकत्रित मिळून जी टीम दिलेली आहे त्यांच्यावर कुठलाही डाग नाही, निष्कलंक लोक सगळे आहेत. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि आमचे सगळे उमेदवार निष्कलंक आहेत, त्यामुळं आम्हाला लोकांच्यातून चांगला प्रतिसाद आहे आणि पलूस नगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा शंभर टक्के फडकल्याशिवाय राहणार नाही. उदय भोरे हे काँग्रेसचे संभाव्य उमेदवार होते आणि त्यांचा एक अत्यंत चांगला तगडा कार्यकर्ता होता काँग्रेसचा, की जो हजार आठशे मतं हलवू शकतो, अशा उदय भोरेंनी आमच्यात प्रवेश केला आणि आमच्याबरोबर काम करायचा निर्णय घेतला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.